हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर काल तुम्ही बघितलं की मी गेले होते सोन्याच्या दुकानात पैंजण वगैरे करायला. तर पैंजण वगैरे घेऊन आलेले, अजून पण पायात मी घातलेले नाही आहे, कारण काल यायला उशीर झाला आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे भाजी वगैरे घेऊन आलो, स्वयंपाक वगैरे केला आणि त्यानंतर TV वगैरे बघून झोपलो. तर म्हटलं की उद्या याचा व्हिडिओ काढेल. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कसे पैंजण घेतलेले आहेत काय ते. तर चला तुम्हाला दाखवते पैंजण कसे घेतले ते. तर चला, ते कुठे पिशवी? तुम क्या जानो कितने दिन. चलो, मी दीदीने कसं कपाट केलं बघितलं, समीक्षा दीदीने. चला आता मी तुम्हाला दाखवते पैंजण. तर छान वाटतंय मला. आता तुम्हाला कसं वाटतंय काय माहिती, पण मला छान वाटतंय. पहिल्यांदाच मी असं घेते पैंजण, त्याच्यामुळं मग म्हटलं की बाकीचे सगळे मी वापरून बघितले होत्या, तर म्हणलं हे काय मी वापरलेले नाही आहे, तर हे बघूया. आणि ह्याच्यासोबत मी तुम्हाला कितीला पडलं काय ते आणि माझ्या अगोदरच्या पैंजणचे पैसे किती आले हे पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एकच मिनिट, तुम्हाला दाखवते पैंजण कसं घेतलं काय ते. हे बघा, दिसतंय दिसतंय का? कसं वाटतंय? हे सफेद सफेद येते काहीतरी. दिसतंय? हा, तुम्हाला बॅकच्या साईडने दाखवते, त्याच्यामुळे कळेल तुम्हाला. इथून लयच सफेद सफेद वाटतंय. छानपैकी बसले मला, म्हणजे चांगले पैकी आले. दिसतायत? दिसतच नाही. पूरब पश्चिम का कभी मेल हुआ होगा ना, से हुआ कभी होगा ना. हे बघा कसं वाटतंय. जास्त हे नाही ना वाटत आहे. मी असे पहिल्यांदाच घेते, त्याच्यामुळं मग मला वाटलं चांगलं, त्याच्यामुळं घेतले. छान आहेत का असे? हिरवा कलर आहे त्याच्यामध्ये आणि स्टोन आहेत बाकीचे. हिरवा आहे आणि स्टोन आहे. हे बघा, आणि असे आहेत. दिसताना छान दिसत आहेत, पण बघू आता काय होते. कसे आहेत? छान वाटतायत का? कॉम्बिनेशन कसं आहे? भारी आहे का? तर कसं वाटलं तुम्हाला? छान वाटतंय का? <laughs> असे पैंजण घेतलेले आहेत आणि आता मी घालून बघते. तर अगोदर सांगते की मला हे कितीला पडले. तर ह्या पैंजणाची किंमत त्यांनी 5200 सांगितलेली आणि जे माझे दुसरे पैंजण होते म्हणजे अगोदरचे, तर ते पैंजण आणि समीक्षाचे पैंजण आणि माझे एक जोडव्याचं, दोन जोडव्याचं होतं, म्हणजे जोडव्याची जोड होती एक, तर ते असं करून ते सगळं मला मोडायचं होतं. आणि समीक्षा पैंजण आधी घालत नव्हती, म्हणजे नको म्हणली मला पैंजण घालायला, त्याच्यामुळे तिला नाही घेतले. आणि मग तिचे पैंजण जे आहेत ते हे करायचे होते, तुटले होते थोडेसे. तर त्या अगोदरच्या पैंजणचे मला पडले त्याचे 4500 आले, 4500 आले. आणि हे 5000 म्हणजे मला, आणि त्यातून पण त्यांना मी कमी करायला सांगितले की नाही म्हटलं कमी करून द्या थोडंसं, तर ते म्हटले ठीक आहे, थोडेसे कमी केले. आणि मग बाकीचे मला 200-300 रुपयेच टाकायला लागले ह्याच्यामध्ये. मग 500 रुपये त्यांनी कमी केले, 200-300च मला टाकायला लागले आणि बाकीचे मग हे आपल्या पैंजण आलं. मला खूप आनंद झाला की मला एवढ्या कमी म्हणजे पैसे मला भरायला लागले, कारण माझं टार्गेटच ते होतं की मला पैसे नाही भरायला पाहिजे जास्त. तर ह्याच्यामुळं मी कारण हे अगोदरचे माझे आहेत ना ते ह्याच्यापेक्षा जास्त चांगले होते, मजबूत होते आणि ते फक्त असे काळे पडायचे. मी तुम्हाला दाखवते ह्याच्या बघा कसे काळे पडायचे आणि कशी डिझाईन होते ते पण तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघितलं असेल कसे काळे वगैरे पडायचे ते, आणि मला सारखं दोन दोन दिवसाला ते घासायला लागायचे आणि त्याच्यामुळं म्हटलं की नकोच आता हेच करूया आपण. आणि मी जे बूट वेअर करते तर ते पण बूट असे थोडेसे पिंक कलरचे, तर ते पण काळे काळे पडायचे त्या पैंजणाने, आणि तरी दोन दोन दिवसाला मी घासायचे, तरी पण असं होतं. तर म्हटलं आता जाऊ दे, ह्याला मी एक हेच करते आणि दुसरे घेते. तर आता चला हे घालून बघूया आपण कसे दिसत आहेत मला पैंजण ते.
तिथूनच घातले असते, पण हे तुम्हाला दाखवायचे होते ना, त्याच्यामुळं मग हे केलं. अरे रे रे, हे अपना दिल तो आवारा, न जाने किस पे आएगा. कसं वाटते? हां, घातलं तर खरं. आता बघूया कसं वाटतंय ते. आता दुसरं पण घालून घेते. आणि मला बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं की आत पैंजण घालून घेते, नंतर मग जाऊया बाहेर. मला पैंजण खूप आवडतं, खूप म्हणजे खूप खूप आवडतं. आजकाल कोण घालत नाही पैंजण, पण मला आवडतं छुनछुन घातलेलं, वाजलेलं, त्याच्यामुळे घालायचं. ये अपना दिल तो आवारा, न जाने किस पे आएगा. झालं घालून. आधीच हे जरा बारीक आहे, आधीचे मोठे होते. दिसतात का चांगले? तर चला, पैंजण घातलेलं आहे मी. कसं वाटतंय नक्की सांगा. पैंजणची डिझाईन कशी वाटते नक्की सांगायला विसरू नका. आणि मला पैंजण हे स्वस्त पडलं का नक्की सांगा, कारण पैंजणची किंमत आहेच तेवढी. तर त्या त्या पैंजणमध्ये हे आलं नवीन पैंजण, कारण आपलं जे जुनं असतं पैंजण तर त्याला कोण जास्त भाव नाही देत. आणि नवीन पैंजण म्हटल्यावरती ते जरी कमी वजनाचं असलं तरी पण त्याला भाव असतो. तर मला असं वाटतं की बरं झालं एवढ्याशामध्ये आलं, म्हणजे मला जास्त पैसे घालावे नाही लागले. तर मला असं काळजी होती की मला पैसे घालावे लागतील काय जास्त, पण तसं काय झालं नाही. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. अजून एक मी माझ्या मिस्टरांसाठी एक काहीतरी घेतलेलं आहे, हे पण तुम्हाला मला दाखवायचं आहे, पण ते आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवते. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.